सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सिंधुरत्न योजनेवरून माजी मंत्री दीपक केसरकर व माजी आमदार वैभव नाईक यांच्यात द्वंद्व रंगलाय. नाईक यांनी केलेल्या आरोपांना केसरकर यांनी सडेतोड उत्तर दिलंय. पाहूयात.
इथले पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे, तुमच्यात जर हिंमत असेल, खरं तर ही योजना मार्चमध्येच बंद झाली आहे, पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवण्याची तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जुलैच्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा. नुसतं एखादं काम करायचं, टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आणि आपण संगमत करून घ्यायचे आणि जर तुमच्यात हिंमत नसेल, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय, तर अजितदादा पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाहीत आणि म्हणूनच ही योजना बंद झाली. खरं योजना बंदच होता कामा नये होती. योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं. योजनेचं अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत. असं असताना जे निवडणुकीमध्ये श्रेय घेण्यासाठी धावत होते, मच्छीमारांना किंवा अनेक लोकांना आमिष दिली, ते आज कुठे आहेत? म्हणून ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल, जनतेला तोंड दाखवायचं असेल, तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा आणि तुमच्यात हिंमत असेल तर जुलैमध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा.
सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे. त्याच्यासाठी आम्ही सिंधुरत्न योजनेचा किती फायदा जिल्ह्यातल्या लोकांना झाला त्याचं एक सोशल ऑडिट असतं. म्हणजे आम्ही त्या ज्या त्या म्हणजे एक्सपर्ट हे असतात आणि ते त्यांच्याकडून एक सोशल ऑडिट करून घ्यायला लागतं. तर ती प्रक्रिया आमची सध्या सुरू आहे. त्याच्यासाठी एजन्सी फायनल करणं आणि ते झालं की त्याला मुदतवाढ मिळेल अशी मला खात्री दिलेली आहे.
कोकणला समृद्ध करणारी सिंधुरत्न योजना आहे, तुम्ही स्वतः ती तयार केलेली आहे, पण माजी आमदार वैभव नाईक म्हणतायत की त्याला स्थगिती दिल्याचा आरोप ते करतायत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, त्याची मुदत संपलेली आहे, मुदत वाढ द्यायची आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. आम्ही तर असं म्हटलेलं की सध्या तर कमिटीला मुदतवाढ द्या आणि फंड्स नंतर द्या, आमची काय हरकत नाही आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
नाही, पण त्यांनी थेट असा म्हणजे डिवचण्यासारखं केलंय की अजित पवारांकडे आम्ही गेलो, म्हणजे आपण तुम्ही आणि खासदार यावेळी दिली गेली, पण आज अजित पवारांकडे हे राणे येतील का, अजित पवारांकडे घेतील का असं?
शंभर टक्के येतील, मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.